गावकर यांच्या शेतामध्ये नवनीत या वाहनाची पीक पाहणी करण्यासाठी आपण आलेलो आहोत. तर नवनीत हे वाहन त्यांनी 11 जून 2024 या रोजी लागवड केलेलं आहे. तर 11 जून 2024 या रोजी लागवड केलेलं असताना आज त्यांच्या जो कापसाला जवळजवळ 80 दिवसाचा प्लॉट बनलेला आहे. तर 80 दिवसामध्ये यांच्या कापसाला 50 ते 55 बोंडाची संख्या आहे, आपण पाहू शकता. आणि प्रत्येक बोंड 5 पाकळ्याचा आहे. 1, 2, 3, 4, 5, 5 पाकळ्याचा बोंड आहे. आपण पाहू शकतो. वरचं बोंड आपण पहा, 1, 2, 3, 4, 5, प्रत्येक बोंड 5 पाकळ्याचा आहे. आणि हा कापूस इग्नाला पण खूप कमी बळी पडतो. त्यानंतर याला पात्याची पण संख्या खूप जास्त आहे. तर नक्कीच आपण दुसरं पण झाड पाहू. हे पहा, या पद्धतीनं नवनीतला आज यांच्या कापसाला 80 दिवसामध्ये जवळपास 50 ते 55 बोंड एकदम परिपक्व झाले आहेत. त्यामुळं आपण नक्कीच येणाऱ्या काळामध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपातल्या जमिनीसाठी नवनीत हे वाहन जास्तीत जास्त निवडावा. धन्यवाद.